दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापुरातील शेळगी येथील श्री बसवेश्वर जन्मोत्सव बहुउद्देशीय मंडळाच्या वतीनं जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त यंदा सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती गंगाधर झुरळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. सव्वीस एप्रिल रोजी श्रींची मूर्ती स्थापन करणार असून महाआरती करण्यात येणार आहे. तसंच सायंकाळी अक्का महादेवी यांचं नाटक दाखवण्यात येणार आहे. चोवीस रोजी महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे हे कावीळ, यकृत कार्य चाचणी, ईसीजी, मधुमेह, नेत्र तपासणी या संदर्भामध्ये आरोग्य तपासणी करण्यात येणार आहे. तसंच सायंकाळी सहा वाजता रुद्रसेना महिला मंडळाच्या वतीनं रूपा स्वामी यांचं सामूहिक रुद्रपठण होणार आहे. त्यानंतर महिलांसाठी होम मिनिस्टर हा खेळ घेण्यात येणार आहे. एकोणतीस रोजी विशेष सत्कार ठेवण्यात येणार असून महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. तीस एप्रिल रोजी अक्षय तृतीयेनिमित्त शेळगी ब्रिजपासून सवाद्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. या सर्व कार्यक्रमांमध्ये बसव भक्तांनी सहभागी होण्याचं आवाहन मंडळाच्या वतीनं करण्यात आलं.
मंडळाच्या वतीने सव्वीस चार दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी संध्याकाळी सात वाजता मूर्तीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते. त्यानंतर त्याच दिवशी आठ ते नऊ सोलापुरातील गुरुवारपेठेतील शंकरलिंग महिला मंडळाच्या वतीने अक्का महादेवी हे प्रबोधनपर नाटक आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यानंतर सत्तावीस चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते एक या वेळेमध्ये सोलापुरातील सुप्रसिद्ध कोटेज क्लिनिक यांच्या माध्यमातून सूर्यप्रकाश कोठे यांच्या नेतृत्वात आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यानंतर त्या दिवशी संध्याकाळी आठ वाजता महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध व्याख्याते गणेशजी शिंदे यांचं जीवन सुंदर आहे या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आलेलं आहे. त्यानंतर अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस रोजी मध्यवर्ती सोलापूर येथील रुद्रसेना महिला मंडळाच्या वतीने एक तासाचा रुद्रपठणाचा कार्यक्रम आहे. त्यानंतर त्या दिवशी संध्याकाळी आठ वाजता महिला खास महिलांसाठी होम मिनिस्टर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमासाठी प्रथम विजेत्या महिला पैठणी साडी आणि दुसऱ्या द्वितीय विजेता तृतीय उत्तेजना असं तीन चार वर्षाच्या या ठिकाणी मंडळाच्या वतीने दिल्या जातील. त्यानंतर एकोणतीस चार दोन हजार पंचवीस रोजी आपल्या समाजामध्ये दैनंदिन जीवन जीवनात वावरत असताना अनेक क्षेत्रामध्ये कार्य केलेले कार्यकर्ते असतात, नेतृत्व नेते असतात, त्यांचं एक विशेष सत्कार, अशा सन्माननीय व्यक्तीचा एक विशेष सत्कार मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. आता समाजात ज्या विविध.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.